जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो, पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको, चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे. जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा. कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय?